आमचा देवराम दादांनी घेतलेला निर्णय अ, तालुक्याबद्दल हिताचा निर्णय आणि तो आम्हाला मान्य आहे. तरी त्यांनी अ, जो निर्णय घेतलाय त्यांना आमच्या धामणखेल सर्व ग्रामस्थांच्या वतीने जाहीर पाठिंबा आहे. धन्यवाद.
मी खरं तर आज इथं धामणखेलमध्ये या तरुण मंडळांना बघून मी फार अ, अ, हुरळून गेलेलो आहे. मला खरोखर एवढा अभिमान वाटला. मारुतीरायाचं मंदिर आहे आणि मारुतीरायाच्या मंदिरामध्ये खरं तर मला या सगळ्या माझ्या तरुण मित्रांनी सांगितलं की तुम्ही आता जे आमदारकीला उभे राहणार आहेत हे माघार घ्यायची ना अशा प्रकारचं ना.
गोरगरिबांचा कायवारी फोन केला हजेरी. आजपर्यंत प्र- आज- नाही नाही आज- आजपर्यंत आजपर्यंत प्रत्येक व्हिडिओ आपण बघतो यांचा, ज्या ज्या वेळेस त्यांना आपण फोन करू त्या त्यावेळेस ते आपले नाही, परंतु त्या दिवशी पांगरी माथ्यावर झाली घटना. त्या टायमिंगला एवढा रात्रीच्या अकरा वाजता भर पावसात हा माणूस तिथे गेला होता. आमच्या सर्व ग्रामस्थांच्या वतीने तुम्हाला आमचा जाहीर पाठिंबा आहे.
तुमच्यासाठी काही पण करू शकतो.